नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली चाळीस क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा पाच हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली सहा क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकाली चार क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली नऊशे पंचवीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती.